कंपनीचे जे प्रॉडक्ट ॲग्री एटी टू आणि ॲग्री ह्युमिक हे त्यांनी स्वतः शेतावरती वापरलं आणि ती त्यांच्या स्वतःच्या शब्दामध्ये सांगतील की डाळिंबाला वापरल्यामुळे मला काय काय फायदा झाला ती.
मी पंधरा दिवसापूर्वी ह्युमिक आणि एटी टू साधारण पाचशे रुपये त्यांचा खर्च येतो, त्याचं प्रमाण ते तुम्हाला सगळ्यांना सांगतीलच. मला दोन रांगेला मी सोडलं नाही, बाकीच्या सगळ्या रांगेला मी सोडलं. मला पंधरा दिवसात डाळिंबाच्या झाडाला तुम्ही पण स्वतः पाहिलं, खोडा मोठे मार मोठा फरक पडला आणि उंचीमध्ये दोन फुटाचा फरक पडला. हे पाण्याचं औषध नसून, हे कुठलं टॉनिक नसून पाण्याचा पीएच मेंटेन करतं, पाणी जमिनीत पांगवतं आणि पाणी तीस टक्के कमी लागतं असा यांचा दावा आहे. त्याच्याशी मी सहमत झालेलो आहे का पाणी कमी लागतं. आता दुष्काळ आहे, दुष्काळामध्ये तुम्ही हे सगळ्यांनी हे वापरायला हरकत नाही. आणि डाळिंबात जर एवढा फरक पडला दोन फुटाचा पंधरा दिवसात, तर हा सगळीकडे फरक पडतो. मी स्प्रेमध्ये एका पंपाला पाच मिली एटी टू वापरतो किंवा याच्यापेक्षा जास्त वापरलं तर दुष्परिणाम होत नाही. हे सगळ्यांनी वर पंपाला वापरलं तर पाणी जे टिपका पानावर पडतो तो न पडता सर्व पान खालून आणि वरून एकत्र मिक्स होतं आणि औषधाचा खर्च पन्नास टक्के कमी होतो. सर्वात महत्त्वाचं प्रॉडक्ट आहे पाण्याचा पीएच, हा सर्व शेतकऱ्यांनी वापरावा. मी सभाजीराव गायकवाड, अहमदनगर, गायकवाड फार्म, नगर सोलापूर रोड या ठिकाणी दर महिन्याच्या दहा तारखेला मिठावरची शेती प्रशिक्षण देतो आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती देतो. आणि दोन्ही झाडाच्या मधला फरक दाखव शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फरक दाखव. या मी उभा आहे, ह्या पाठीमागच्या झाडांना टाकलेलं नाहीये, पलीकडच्या रांगेला टाकलेलं आहे. हा दोघांनी फरक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बघावं.